खोपोली पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटबाबत एक मोठी यशस्वी मोहीम उघडकीस आले. साल दोन हजार पंचवीसमध्ये खोपोली पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांचे गहाळ झालेले एकूण अठ्ठेचाळीस अँड्रॉइड मोबाईल फोन्स, ज्यांची एकूण किंमत आहे आठ लाख शहाण्णव हजार रुपये, हे सीई I R म्हणजेच सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाने यशस्वीरित्या हस्तगत केले. पंचवीस जून रोजी रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते हे सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. या मोबाईलच्या पुनर्प्राप्तीमुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले असून खोपोली पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. केवळ यावर्षीच नव्हे, तर दोन हजार तेवीस ते पंचवीस या कालावधीत खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने एकूण एकशे अठ्ठावन्न मोबाईल फोन्स, अंदाजे एकोणतीस लाख रुपयांची मालमत्ता सीई I R तंत्रज्ञानाच्या सहाय्याने हस्तगत करून मूळ मालकांपर्यंत पोहोचवण्यात आली आहे. ही उल्लेखनीय कारवाई रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत आणि पोलीस शिपाई अमोल राठोड यांच्या सततच्या प्रयत्नातून ही मोठी कामगिरी पार पडली आहे. ही फक्त तांत्रिक प्रगती नव्हे, तर नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरणारी एक जबाबदार पोलीस सेवा आहे. The police news, Ranjit Maske, Pune.